चला, बाकी पार्टिसिपेट जॉईन होत राहतील. ठीक आहे, सगळ्यांना आपण बिफोर टाइम कळवला होता, त्याच्यामुळं टाइमावर जॉईन व्हायचं हे त्यांचंही काम आहे. ठीक आहे, मी जवळपास कालच सर्वांना मेसेज केले होते आणि बहुतेक सर्वांना भेटलेले मेसेज, त्याच्यामुळं जे वेळेवर आले त्यांचा टाइम वाया घालवणे काय म्हणता ना, ते चांगलं नाही आणि योग्य नाही. ठीक आहे, तर प्रत्येकाला समजलं पाहिजे वेळेचं महत्वही. ठीक आहे, तर ते बाकीचे जॉईन होत राहतील. आपण आपला वर्कशॉप सुरू करू. वर्कशॉप घेण्याचं मेन कारण हे होतं माझं की तुमचे बऱ्याचशा लोकांचे जेव्हा आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज येत होते त्याच्यामध्ये बऱ्याच जणांना कन्फ्युजन होतं की याच्यापैकी एकच कोर्स करायचा आहे की सगळे करायचे आहे, की प्रत्येक कोर्स हा फ्री आहे, म्हणजे असे बऱ्याच टाईपचे क्वेश्चन होते. त्याच्यात अजून सगळ्यात महत्वाचा क्वेश्चन होता की टाइम काय राहणार आणि मेन म्हणजे कशा पद्धतीने हा कोर्स कंप्लीट होणार आहे. ठीक आहे, तर या बाबतीत बऱ्याच लोकांना शंका होत्या, तर तेच आपण काय म्हणता एक सगळ्यांच्या शंका क्लिअर करायच्या होत्या. आणि दुसरी गोष्ट की क्लास ऑनलाईन असल्यामुळे कोणाला काय प्रॉब्लेम येत असेल तर AVS team मी रेकॉर्ड करतो आहे, तुम्ही नका करू, रिक्वेस्ट नका देऊ. तर ह्या सगळ्या गोष्टी होतात. आणि टेक्निकल गोष्ट म्हणजे किती लोकांना जमतंय, कोणाला काय प्रॉब्लेम येतोय, तर ते प्रॉब्लेम सगळे आज सॉल्व्ह होतील. हा फक्त या वर्कशॉपचा काय होता हेतू होता का ज्यांना काही प्रॉब्लेम येत असतील जॉईन होण्यासाठी किंवा झूम ऍप्लिकेशन कुठून डाउनलोड करावं काय, किंवा ज्यांचं नसेल जॉईन होणार त्यांच्या आम्हाला कॉल आले असते, तर हा फक्त याच्या मागचा एक हेतू होता वर्कशॉपचा. ठीक आहे, मी तुमचा आज जास्त वेळ घेणार नाहीये. ठीक आहे, आपल्याला एक जस्ट हाफ अन आवर मध्ये कन्क्लूड करायचंय सर्व. तर क्लासमध्ये हा आपला जो कोर्स आहे हा पूर्णपणे फ्री आहे, पहिले तर ही गोष्ट लक्षात घ्या. ठीक आहे, कोणत्याही कोर्ससाठी किंवा कोणत्याही सब्जेक्टसाठी आपल्याला फी द्यायची नाहीये. ठीक आहे, पहिली गोष्ट ही. त्याच्यानंतर या कोर्समध्ये आपण 4 सब्जेक्ट घेतलेले आहेत. ठीक आहे, 4 सब्जेक्ट कोणते, तर AI artificial intelligence, त्याच्यानंतर कॉम्प्युटर हार्डवेअर, त्याच्यानंतर आहे कम्प्युटर सॉफ्टवेअर की ज्यामध्ये तुम्हाला वर्ड, एक्सेल, पॉवर पॉइंट आणि ब्राउझिंग. ठीक आहे, ब्राउझिंग म्हणजे काय, इंटरनेट कसं वापरावं हे शिकवलं जाईल. ठीक आहे, आता कम्प्युटर सॉफ्टवेअर मध्ये आपण MS office जरी शिकणार आहे, पण MS ऑफिसचे सुद्धा 3 पार्ट आहेत. ते कसे की MS office मध्ये 3 अजून सॉफ्टवेअर येतात. फॉर एक्झाम्पल MS word येतं, MS Excel येतं, MS power point येतं, तर हेही आपल्याला शिकावं लागणार आहे. ठीक आहे, म्हणजे टोटल सॉरी, तर टोटल 6 सब्जेक्ट आहे तसं जर पाहिलं तर. आणि हे सगळं आपल्याला कम्प्लीट करायचं आहे 2 मंथ मध्ये. मग आपल्याला एकदम घाईघाई शिकवायचंय का फ्री क्लास असल्यामुळे काही स्किप करून शिकायचंय, तर तसं नाही. जे ऑन फील्ड तुम्हाला कामात येतं ते आपल्याला शिकायचं आहे. ऑन फील्ड म्हणजे काय, आपल्याला थिअरी नॉलेज घ्यायचं नाहीये. ठीक आहे, आपण जसं कॉलेजमध्ये काहीतरी आपल्याला काय म्हणतात ना, अकॅडमिक इयर मध्ये शिकवलं जातं आणि प्रॅक्टिकल फील्डवर वेगळंच काम असतं. ठीक आहे, तर आपण जास्त करून या कोर्समध्ये फोकस केला आहे की ज्या गोष्टी तुम्हाला प्रॅक्टिकली जमल्या पाहिजेत त्या आपल्याला शिकायच्या आहे. ठीक आहे, आणि मग थोडं एक जेव्हा आपला लास्टचे 5-10 मिनिटं राहतील आपल्याकडे, मी सांगेल त्यावेळेस तुम्हाला अजून काय शंका असतील तर त्याही आपण क्लिअर करू याच्यामध्ये. ठीक आहे, तर मी सांगितलं हा कोर्स 2 महिन्याचा आहे. आपल्याला 2 महिन्यात 6 सब्जेक्ट बघायचे आहे. ठीक आहे, computer hardware, computer software, computer software मध्ये अजून 3 सब्जेक्ट की Microsoft Word, Microsoft Excel, Microsoft PowerPoint आणि ब्राउझिंग. ठीक आहे, काही इंटरनेटवर ब्राउझिंग कसं केलं पाहिजे, ईमेल रायटिंग कसं केलं पाहिजे, या गोष्टी शिकवायच्या आहे. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर इंग्लिश स्पीकिंग. ठीक आहे, इंग्लिश स्पीकिंग आपण जरी मराठी मीडियम, मी अशा लेवलनी शिकवणार आहे इंग्लिश स्पीकिंग, हे आजच इथं सांगतो. तर इथं डायरेक्ट आपण ऍडव्हान्स लेवलला नाही जाणार, का लगेच ग्रामर होईल मग लगेच नाऊन होईल अशा पद्धतीने जाणार नाही. कारण इथं बऱ्यापैकी सर्व लोक आपले काही ग्रामीण भागातले एक मराठी मीडियमचे स्टुडंट आहे, मी स्वतःही मराठी मीडियमचा स्टुडंट आहे. त्याच्यामुळे आपल्याला पहिले बेसिक पासून सुरू करायचं आहे. आणि मला नक्कीच 100% गॅरंटी आहे की या क्लासचा फायदा तुम्हाला तुमच्या फ्युचर आयुष्यात होणार म्हणजे होणार. ठीक आहे, कारण ज्यावेळी आपण कम्प्युटर हार्डवेअर शिकवू तर त्यावेळी तुम्हाला ट्रबल शूटिंग प्लस कम्प्युटर हार्डवेअरमध्ये किंवा कम्प्युटरला किंवा लॅपटॉपला काय प्रॉब्लेम येतात हे तुम्हाला समजायला लागेल. ठीक आहे, आणि मला याच्यात काहीही वाईट वाटत नाही की महिलांनाही या गोष्टी माहीत पाहिजे. आपल्या क्लासमध्ये मॅक्झिमम महिला आहेत म्हणून मी जास्त सांगतोय, आणि AVS technology जास्त करून महिलांच्या क्षेत्रात काम करत असतो. ठीक आहे, आता आणि त्याच्यानंतर कम्प्युटर सॉफ्टवेअरमध्ये तुम्हाला वर्ड, एक्सेल, वर्ड मध्ये पत्र टाईप कसे करायचे, टेबल कसा बनवायचा, ठीक आहे, त्याच्यानंतर एक्सेल मध्ये आपण टेबल कसे बनवतो, पाय चार्ट कसे बनवतो, त्याच्यानंतर अजून कोणकोणते फॉर्म्युला जे जे एक्सेल मध्ये आपण वापरू शकतो ज्याच्याने आपलं काम सोपं होतं. त्याच्यानंतर आर्टिफिशियल इंटेलिजन्स मध्ये तुम्हाला प्रॉम्प्टिंग कमांड काय करायची आहे, एक्झॅक्टली आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे काय, या सर्व गोष्टी काय करायच्या आपल्याला क्लिअर करायच्या आहे. आणि इंग्लिशमध्ये काय करायचंय की ऍटलिस्ट आपली इंग्लिश सोबत ओळख व्हावी.
जेही तुमचे काही स्टुडंट्स असतील इथे ज्यांना इंटरव्ह्यू फेस करायचे किंवा ऍटलिस्ट आपल्याला इंग्लिश लँग्वेजचं स्ट्रक्चर समजावं की कुठलंही वाक्य इंग्लिशमध्ये हे बनतं कसं. ठीक आहे. आणि मग नंतर बोलायची प्रॅक्टिस कशी करायची काय, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला इथं शिकायचंय. पण ह्या सगळ्या गोष्टी शक्य कधी आहे की त्या तुमच्यामुळे शक्य होतील. ठीक आहे. आज मी जरी फ्री म्हणतो आहे पण तुम्ही जोपर्यंत एफर्ट्स घेणार नाही किंवा तुम्ही जोपर्यंत प्रयत्न करणार नाही तोपर्यंत त्या गोष्टी शक्य होणार नाहीत. ठीक आहे. तर ह्या गोष्टी पहिले समजून घ्या. मी जेवढे एफर्ट्स घेतोय त्याच्या मागे तुम्हीही त्या गोष्टी केल्या पाहिजे आणि 100% तुम्हाला जे शिकवलं जाईल त्याच्यानंतर रिव्हिजन लेक्चर एक होईल का जे स्वतः मी घेणार, कारण आपण सब्जेक्ट डिवाइड करणार आहोत. आमचे जे स्पेशल काय म्हणता टेक्निकल एक्सपर्ट्स आहेत प्रत्येक सब्जेक्टचे, ते ते लेक्चर घेणार आहेत. त्यांचं इंट्रोडक्शनही तुम्हाला आज आम्ही देऊ. ठीक आहे. आणि त्याच्यासाठीच हा वर्कशॉप आपण आज घेतला. आणि नंतर मग आपण काय करू, लास्ट सेशन मध्ये तुमच्या क्वेरी किंवा तुम्हाला अजून काय पाहिजे किंवा काय शिकायचंय हे सुद्धा तुम्ही सांगू शकता. ठीक आहे. रोज आपला क्लास 1 तास होईल वेळ निश्चित झाल्यानंतर. माझी रिक्वेस्ट फक्त एकच राहील की सगळ्यांनी वेळेत जॉईन होणे. ठीक आहे. आणि माझं अजिबात कंपल्शन नाहीये की ज्याला कम्प्युटर सॉफ्टवेअर शिकायचंय त्याने इंग्लिश शिका किंवा ज्याला इंग्लिश शिकायचंय त्याने कम्प्युटर हार्डवेअर शिका. ज्याला जे शिकायचंय त्या लेक्चरला त्याने अटेंड राहावं. ठीक आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की सगळ्यांनी सगळं शिकलं तर काही वाईट नाहीये, सगळ्या गोष्टी तुम्हाला लागणाऱ्याच आहेत. ठीक आहे. तर आपण पहिले मी तुम्हाला सांगितलं की आपला क्लास हा 1 तासच होणार रोज. ठीक आहे. वेळ आपण ठरवू आज. ठीक आहे. त्याच्यानंतर ज्या प्रकारे तुम्हाला वर्कशॉपची लिंक आली त्याच प्रकारे तुम्हाला क्लासची ही लिंक रोज सकाळी मॉर्निंगला मिळत जाईल. ठीक आहे. आणि क्लासमध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे,
मस्त छान झालं, मस्त बनवला सूट, एकदम सुपर. बस मी जरा
हॅलो, हा, तर क्लासमध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की आपण क्लासचे जे 5 डेज आहे, 5 डेज मध्ये आपण क्लास घेणार आहोत. 5 डेज कसं, तर तुम्हाला मंडेला तुमचं इंग्लिशचं लेक्चर होईल, ट्युजडेला तुमचं कम्प्युटर सॉफ्टवेअर होईल, नंतर वेनसडेला म्हणजे बुधवारी तुमचं कम्प्युटर हार्डवेअरचं लेक्चर होईल आणि गुरुवारी तुमचं AIचं लेक्चर होईल, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं. ठीक आहे. आणि फ्रायडेला मी सगळ्यांचं रिव्हिजन लेक्चर घेणार का प्रत्येक इन्स्ट्रक्टरने काय शिकवलं आणि तुम्ही काय शिकले, याच्याने मला इन्स्ट्रक्टर काय शिकवतायत ते बी लक्षात राहील येईल आणि तुम्हाला कुठं काय कमी पडतंय त्या बी मला काय म्हणता गायडन्स त्यांना देता येईल. ठीक आहे. तर इंग्लिशचं जे लेक्चर आहे ते मी स्वतः घेणार आणि अजून एक आपल्या मॅडम टेक्निकल एक्सपर्ट त्याही घेणार. ठीक आहे. आम्ही दोघं मिळून इंग्लिशचं करू. त्याच्यानंतर कम्प्युटर सॉफ्टवेअरचं लेक्चर आपले कम्प्युटर सॉफ्टवेअरचं लेक्चर आपले इन्स्ट्रक्टर आहेत तेच घेणार आहेत किंवा मी स्वतः घेणार आहे. आणि कम्प्युटर हार्डवेअरचं लेक्चर आपले बी इलेक्ट्रिकल एक एक्सपर्ट आहेत, ते हार्डवेअरचं लेक्चर घेणार आहेत. ठीक आहे, इलेक्ट्रिकलचाही पार्ट हार्डवेअरमध्ये येतो. ठीक आहे, आणि ते ऑलरेडी कम्प्युटरमध्ये एक्सपर्ट आहेत, त्याच्यामुळे ते कम्प्युटर हार्डवेअरचा पार्ट घेतील. त्याच्यानंतर AI चा पार्ट आपले एक BCA complete expert आहेत ते घेणार आहेत. म्हणजे जो स्टाफ आहे किंवा जे तुम्हाला शिकवणारे आहेत ते सुद्धा काय म्हणतात एक्सपर्ट आहेत त्या त्या क्षेत्रातले. मी स्वतः माझं MBA झालेलं आहे, माझं बेसिक क्वालिफिकेशन BCom आहे. मी पुणे युनिव्हर्सिटीमधून कम्प्युटर मॅनेजमेंट करून त्याच्यानंतर CCNA, CCNP, म्हणजे जवळपास मी 15 ते 16 वर्ष झाले मी कम्प्युटर फील्डमध्येच काम कार्यरत आहे. त्याच्यानंतर मी हळूहळू या बाकीच्या गोष्टी इथे तुम्हाला सांगतो आहे. ठीक आहे, तर माझी रिक्वेस्ट फक्त एवढी आहे का एवढं आम्ही एफर्ट घेतोय तर तुम्हीही थोडे प्रॅक्टिस करावी, जे तुम्हाला शिकवलं जाईल त्याच्यावर तुम्ही शंका नक्कीच विचाराव्या. माझा इथून मागची जी एक बॅच होती जी 4 नोव्हेंबर पासून चालू आहे, त्या बॅच मध्ये ऍक्च्युली सगळे स्टुडंट आहेत, लहान लहान आहेत बिचारे, ते थोडे घाबरतात बोलायला, पण मला नाही वाटत की तुमच्यामध्ये असं कोणी आहे, आणि असेल तरी त्यांनी विचारावं, शंका विचारायला प्रॉब्लेम नाही. आणि एखादी गोष्ट मला माहित नसेल तर ती मी इथं डायरेक्ट सांगू शकतो का मला माहित नाही, पण त्याचा अर्थ असा नाही का तिचं सोल्युशन आपण काढू शकत नाही. स्टडी करून कोणत्याही गोष्टीचं सोल्युशन आपल्याला मिळू शकतं असं मला वाटतं. ठीक आहे, तर तुमच्या पहिले सगळ्यांच्या हे लक्षात आलं का? आपला क्लास हा मंडे टू फ्रायडे होणार 1 तास. Then first lecture मंडेचं राहील, म्हणजे सोमवारी आपलं लेक्चर होणार इंग्लिशचं, मंगळवारी आपलं लेक्चर होणार कम्प्युटर सॉफ्टवेअर, बुधवारी आपलं लेक्चर होणार कम्प्युटर हार्डवेअर आणि गुरुवारी आपलं लेक्चर होणार AI artificial intelligence. आणि शुक्रवारी Disha Rajput madam please mic mute करता आपला. शुक्रवारी तुमचं रिव्हिजन लेक्चर राहील का ज्याच्यात मी सगळ्या लेक्चरची तुमचं जे आठवड्याचं पूर्ण होईल त्याची रिव्हिजन घेणार, तुम्ही किती शिकले आणि त्यांनी तुम्हाला एक्झॅक्टली काय शिकवलं. ठीक आहे, आणि कोणत्याही सब्जेक्टसाठी मी पुन्हा पुन्हा तेच सांगतोय, कोणत्याही, कारण असे फ्रॉड वगैरे होऊ शकतात म्हणून मी आधीच काळजीने सांगतोय, कोणत्याही लेक्चरसाठी किंवा कोणत्याही सब्जेक्टसाठी तुम्हाला फी द्यायची नाहीये कोणालाच. तर ह्या गोष्टी सर्वांनी लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि जेवढे जास्त ज्यांना खरंच शिकायची इच्छा आहे जास्तीत जास्त ग्रामीण भागामध्ये हे सगळं पोहोचवा. ठीक आहे, आणि ज्यांना शक्य नाहीये त्यांच्यासाठी आपला युट्यूब चॅनल पण आहे, तिथं पण आपण आपले व्हिडिओ टाकणार आहोत जेणेकरून त्यांना मिळावं. याच्या मागे माझं इंटेन्शन हे नाही का मला माझा चॅनल ग्रो करायचा आहे, मला माझ्या चॅनल ग्रो करण्याशी काहीही संबंध नाही, कारण माझं जे अर्निंग आहे ते माझ्या इतर व्यवसायातून चालू आहे. हे मी फक्त तुमच्यासाठी सांगतोय, कारण माझे बाकीचेही लेक्चर, भरपूर लेक्चर माझे युट्यूबवर आहे.
ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट, जे तुम्हाला शिकवलं जाईल त्याच्या नोट्स आपण जो ग्रुप बनवू तिथं तुम्हाला नोट्स येऊन जातील. आता मी हार्ड कॉपी नोट्स प्रोव्हाइड नाही करू शकत कोणाला, कारण प्रत्येक जण वेगवेगळ्या ठिकाणी आहे. तर तुमच्या पद्धतीने तुम्हाला कशा त्या नोट्स लर्न करता येतील ते तुम्ही ठरवा. तर आपण 2च मिनिटात फक्त इंट्रोडक्शन घेऊ. तर AVS team, प्रत्येकाने प्रत्येकाच्या याचं इंट्रोडक्शन द्या. मी माझं इंट्रोडक्शन देतो पहिले. माझं स्वतःचं नाव आहे विलास खरे. मी तुम्हाला कम्प्युटर सॉफ्टवेअर आणि इंग्लिश शिकवणार आहे. ठीक आहे. बाकी नेक्स्ट AVS team, Gaurav, Vaibhav.
तर मी गौरव जाधव, मी एक बी इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे. मी सर्वांना कम्प्युटर हार्डवेअर हा सब्जेक्ट शिकवणार आहे.
Next.
Hello everyone, my name is Vaibhav Jadhav. मी तुम्हाला AI हा सब्जेक्ट शिकवणार आहे.
तुमचं क्वालिफिकेशन पण सांगा वैभव.
माझं BCA झालेलं आहे, bachelor of computer application.
Okay, next.
Good afternoon all. मी सोनल खरे आणि मी तुमचं इंग्लिश हा सब्जेक्ट घेणार आहे. Thank you.
ठीक आहे, गुड, thank you everyone. टाइमाचा आपण रोहिणी लगेच याच लेक्चरमध्ये आपल्याला डिसाईड करायचंय. मी त्याच सब्जेक्टवर येतोय. ठीक आहे, तर टाइमाचा आपण डिसाईड करू लगेच. ओके, तर मी फक्त एवढं सांगतो का हे सगळं जे टेक्निकल मॅनेज करतो याच्यासाठी ही टेक्निकल लोक बॅकग्राऊंडला काम करत असतात. तर आमचेच एक अतिशय लहान वयाचे आहेत ते, ठीक आहे, अनिकेत खरे, ते सगळं टेक्निकलचं बघतात. ओके, त्याला आम्ही आमचा सपोर्ट असतोच, पण तरीही टेक्निकलचा माणूस हा फ्रंट एंडला येत नाही, म्हणून मी फक्त एक इंट्रोडक्शन सांगितले. तर आता मला प्रत्येकाने फक्त एक सांगा का, फक्त एका एकाने सांगा प्लीज, एकाच वेळे गोंधळ करू नका, का आपल्याला कन्क्लुजन काढायचं आहे. ठीक आहे, वेळेवर. तर मला एक सांगा की सर्वांना कोणती वेळ पॉसिबल आहे क्लाससाठी? मेजॉरिटी जी असेल ती आपण डिसाईड करणार.
7.
मी एकेकाला विचारू की तुम्ही सांगणार एक एक, मला सांगा. आणि वेळ सांगताना दुपारी 7 की सकाळी 7?
तुम्हीच एकमेकाला विचारा सर.
ओके, गुड, ओके, ठीक आहे. मला जे जे फ्रंटला दिसत आहेत मी त्यांना एकेकाला विचारतो. ओके, तर प्रत्येकाने हे नोट डाऊन करून घ्या, आपल्याला तो क्लास सुरूच करायचा आहे. ठीक आहे. रोहिणी मॅडम, तुम्हाला कधी जमेल?
दुपारी 4 किंवा 5 वाजेला.
ओके, नंतर रतन.
बोल. संध्याकाळी 7.
त्याच्यानंतर आदिती. नंतर दिशा, दिशा राजपूत.
मोनिका लांबे.
सर, दुपारी.
तुमचा आवाज क्लिअर नाही आला मला. कोण बोललो आता? मोनिका.
सर,
मोनिका लांबे.
2 ते 3 सर.
ओके, दुपारी. त्याच्यानंतर आदिती महतो, दिशा राजपूत.
हो सर, आदिती महतोला संध्याकाळी 5 वाजता.
ओके, दिशा राजपूत. दिशा राजपूत. ठीक आहे. शालिनी, शालिनी ताई गोडसे.
हा सर, 1 ते 2 दुपारी.
पूनम बडे.
सर, संध्याकाळी 7 ते 8 किंवा मग सकाळी 9 ते 10.
अर्चना, अर्चना काळे. श्रद्धा दौंड, माया ओगले, रंजिता परदेशी.
सर, दुपारी 1 ते 2. सर, श्रद्धा बोलते. दुपारी 1 ते 2 सर, कन्व्हिनियंट आहे.
ओके. रितेश. काही जणांचे मला नावं दिसत नाही, त्यांचे मोबाईल नंबर दिसता, म्हणून असं नका समजू का मी तुमचे नावं नाही घेते. चेतन बैसाने, सोनल चौधरी, रुपाली मोरे. चॅट बॉक्स मध्ये काही लोक कळवत आहेत.
सर, 7 ते 8.
ओके. ठीक आहे. दिशा राजपूत. आता सगळ्यांना मी विचारलंय जवळपास. आपल्याला एकदम म्हणजे असा फिक्स टाइम स्लॉट मेजॉरिटी कोणाचीच आलेली नाहीये. काही लोकांना, दोन तीन लोकांनी 1 ते 2च सांगितलं. त्याच्यानंतर बऱ्याचशा लोकांचं म्हणणं आहे का 4 ते 5.
हॅलो सर, 1 ते 2 घ्या ना.
कोण बोलतंय?
सर.
ललिता.
मी ललिता थिटे बोलते.
संध्याकाळी 6 वाजेला घ्या सर.
बोला बोला.
6 वाजेला
मी ललिता थिटे बोलते सर. 1 ते 2 ओके टाइम आहे ना एकदम.
आपण डिसाईड नाही केलंय अजून, आपण डिसाईड करू. मी फक्त टाइम विचारतोय तुम्हाला. आपल्याला क्लास तर करायचे.
कारण लेडीज लोकांना कसं दुपारी 12 12:30 पर्यंत काम आवरून 1 ते 2 करू शकतो ना.
हो, त्या गोष्टी त्या गोष्टी विचारात घेऊनच आपल्याला चालू करायचं.
6 ते 7 पर्यंत पण चालेल ना सर? 6 किंवा 7, 7, 6, 7.
ऍक्च्युली काय आहे ते
संध्याकाळचा टायमिंग ठेवा सर.
6 वाजेला ठेवा ना संध्याकाळी 6 ते 7 पर्यंत. संध्याकाळी 7 नंतर आम्हाला स्वयंपाक वगैरे राहतो.
हा, संध्याकाळच्या
संध्याकाळी 7 ते 8.
बोल
हे एका एकाने बोला, सगळ्यांनी नका गडबड करू.
सर, संध्याकाळी ना 7 ते 8 ठेवा.
सगळेजण बोलताय मला, सगळेजण बोलताय, मला काही सांगता नाही येते.
सर, संध्याकाळी 6लाच ठेवा ना.
नाही सर, पण
हा.
हो, 7 ते 7च्या नंतर ठेवलं तर मुलं पण शाळेतून घरी येत आहे.
ओके.
6 वाजेला चांगला टाइम आहे ना, 6 ते 7.
बरोबर. मला मेजॉरिटी लोकांचं असंच ऐकायला येतंय किंवा असेच सांगता आहे की 6 ते 7 क्लास घ्यावा संध्याकाळी. ठीक आहे, पण मला असं वाटतं, माझं वैयक्तिक मत आहे असं, तरी पण तुम्ही विचार करा.
डेकोरेशनचा खर्चा, लाइटिंग, पूजा सामग्री, ब्राह्मण की दक्षिणा.
मला वैयक्तिक असं वाटतं की लेडीज लोकांचा विचार याच्यात झाला पाहिजे.
हॅलो.
बऱ्याचशा लेडीज या मॅरिड आहेत, ठीक आहे, आणि त्यांना माझ्या मते एक नंतर बऱ्याचशा लोकांकडे टाइम असतो, ठीक आहे.
हो. हो.
मला तरी पर्सनली वाटतंय. ठीक आहे, तर आपण
1 ते 2 ओकेच टाइम आहे.
हो, एक मिनिट, एक मिनिट. तर आपण एक काम करूयात, ठीक आहे. मी दोन बॅच करतो, ठीक आहे. थोडस काय आमच्या टीमलाच प्रॉब्लेम येईल, पण सोल्युशन तर काढावं लागेल. आपण दोन बॅच करूयात. एक बॅच आपण 2 ते 3 करूयात, कारण प्रॉब्लेम काय आहे, 1 ते 2 मध्ये आम्ही घेऊ नाही शकत. 1 ते 2 मध्ये आमच्या बऱ्याचसा स्टाफ जो असतो त्यांनाही थोड्या फील्ड ऍक्टिव्हिटी आहे. तर 2 ते 3 दुपारच्या बॅच महिलांना चालेल का?
चालेल, हो सर.
हो, चालेल सर.
हा?
हो सर.
दुपारी दुपारी 2 ते 3 एक बॅच राहील.
Yes sir.
त्यानंतर हा स्टुडंटसाठी, फक्त स्टुडंटसाठी मी म्हणतोय, त्यानंतर हा स्टुडंटसाठी 7 ते 8ची आपण बॅच करू.
हो.
कारण लगेच शाळेतून आल्या आल्या त्यांना क्लासला बसवणं मला पटत नाही, कारण शाळा जवळपास 5-5:30 ला सुटते आणि मग ते 6 वाजेपर्यंत त्यांचाही नाश्ता वगैरे, आणि 7 ते 8 करू आपण. त्याच्यातही काही महिलांना जॉईन व्हायचं असेल तर होऊ शकतात, नो प्रॉब्लेम.
हो, चालेल सर.
तर सगळ्यांना चालेल?
हो, चालेल.
चालेल.
2 ते 3 ठीक आहे सर.
2 ते 3 चालेल.
हो.
2 ते 3, 2 ते 3 आहेच, 2 ते 3 आपला स्लॉट आहेच. हा बोला, कोण बोलत होतं? रितेश.
हॅलो.
हा बोला, चेतना बैसाने बोला.
सर, 2 ते 3 ठीक आहे सर.
आपला टाइम आजच्या वर्कशॉपमध्ये डिसाईड झालेला आहे. 2 ते बॅच एव्हीएस टीमने पण क्लिअरली ऐकून घ्या. 2 ते 3 एक बॅच होईल आणि एक बॅच होईल आपली 7 ते 8. बाकी मी आपल्या टीमचे जे एव्हीएस ची जी टीम आहे इन्स्ट्रक्टरची, त्यांचे डाऊट्स वगैरे, त्यांचं सगळं जे टाइम मॅनेजमेंट आहे ते मी त्यांना सांगेल. मी आता फक्त स्टुडंटला इथं देतोय, ते आपण डिसाईड करू बॅक एंडला. तो इश्यू इथं घेऊ नका कोणीच, ठीक आहे. Then आपला जो क्लास आहे तो दोन बॅच मध्ये होईल. परत पुन्हा एकदा मी सांगतोय, क्लास फ्री आहे म्हणून तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही याल किंवा वाटेल तेव्हा कराल ते चालणार नाही. मला Monday to Friday clear cut attend पाहिजे, नाही तर मग मलाही क्लास काय म्हणता ना, स्टॉप करावं लागेल, नाही तर मग सगळ्यांनी मला काय तुमची इच्छा असेल ना ती फी पेड करा. 50 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, पैसे दिल्याशिवाय माणसाला व्हॅल्युएशन येत नाही. मी ही गोष्ट बोलणार नव्हतो, पण माझा एक्सपिरियन्स आहे पहिलेचा.
शनिवार रविवारी पण.
एक तर तुम्ही अटेंड करणार असाल तर क्लिअर अटेंड करा.
ते. Yes.
शनिवार रविवारी मी क्लास ठेवलेला नाहीये, त्याचं कारण असं सांगतो का बऱ्याचशा महिला या मॅरिड आहेत, काही घरातल्या कामानिमित्त त्यांना बाहेर जावं लागतंय.
हो सर.
ठीक आहे, त्याच्यामुळे मी शनिवार रविवारही ठेवू शकत होतो, पण मी शनिवार रविवार ठेवलेला नाही त्याच्यामुळे, कारण विद्यार्थी असतात.
नाही सर, 5 दिवसच बरोबर आहे.
हा, कारण मुलं असतात, त्यांनाही थोडा एन्जॉयमेंट पाहिजे. ठीक आहे, तर ही एक गोष्ट मी फक्त तुम्हाला सांगतोय, अटेंडन्स कम्प्लीट 100% पाहिजे, नाही तर मला ना उद्यापासून मला क्लिअर कट काय म्हणताना फी घ्यावी लागेल, जी माझी मुलीची इच्छा नाहीये.
हो. Yes sir.
मग मी काय म्हणताना तुमच्या मर्जीने फी गोळा करेन, तशी वेळ आणू नका.
<laughs>
ठीक आहे, क्लासला अटेंड करा जेवढं जास्तीत जास्त ग्रामीण, कारण मला जवळपास आता तुम्हाला मी हे व्हिडिओ टाकल मी स्क्रीनवर, मला जवळपास रजिस्ट्रेशन झाले होते 119 लोकांचे.
हो.
वर्कशॉपची लिंक मी काल पाठवली आणि आज जर तुम्ही झूमला चेक केलं पार्टिसिपेट तर 18 आहेत. नाव द्यायला काही माणूस नाव देऊन देतो, पण त्याला शिकायचं ते असा अर्थ नाही होत त्याच्यातला. तर जास्तीत जास्त स्टुडंट पर्यंत पोहोचवा. आणि मी परत पुन्हा पुन्हा सांगतोय, ग्रामीण भागातल्या माझ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. हे नॉलेज कोणालाही भेटणार नाही फ्री ऑफ कॉस्ट. आपल्या जर एकाच क्लासची जर तुम्ही फी काढली तर MS ऑफिसची फी काय आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती.
डाटा कमी पडू राहिलाय. जॉईंट केले हे पाय.
तर आपण आता वर्कशॉप मध्ये डेट आणि टाइम फिक्स झालाय, तर आपण इथं थांबायचं, आपण भेटूया उद्यापासून.
मीटिंग.
कोणाला काही बोलायचं?
मला एक डाऊट होता. हो, मला एक क्वेश्चन विचारायचं होतं.
बोला बोला बोला, कोण आहे मला नाव सांगितलं.
हे Am I audible?
हा बोला बोला, श्रद्धा का?
Hello,
बोला. डाऊट कोणाला आहे?
श्रद्धा बोलते. हा, श्रद्धा बोलते.
हा बोला श्रद्धा मॅडम.
हे मलाच आहे. हे फक्त कम्प्युटर रिलेटेड आहे की असं काही प्रोडक्शन युनिट वगैरे लावायचं असेल तर त्यासाठी असिस्टन्स आहे?
नाही नाही मॅडम, हे फक्त कोर्सेस रिलेटेड आहे. ते आपण जे ज्या म्हणजे आपण जे रॅमचं बोललो व्यवसाय प्रशिक्षणाचा, तो वेगळा, ती वेगळी गोष्ट आहे.
ओके. अच्छा, कारण तिथं होर्डिंग त्याच्यासाठी लागले होते ना, म्हणून मी नाव दिलं होतं. म्हणून इव्हन त्या
हा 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 नाही, त्याचा डेटा पण आपला वेगळा आहे. हा जो क्लास आपण आज हा जो वर्कशॉप घेतला हा फक्त आमच्या कोर्सेस साठी घेतलेला आहे. जे तुम्ही जो विषय घेतला रॅमचा व्यवसाय प्रशिक्षणाचा, तो पूर्ण विषय वेगळा आहे.
हां.
त्याच्यातही काही महिला आम्हाला आधार कार्ड नंबर आणि पॅन कार्ड नंबर द्यायला काय म्हणतात ना, त्यांना संशय वाटतो.
हम्म,
तर तुम्हाला हे सांगतो, तुमच्या व्यवसायाच्या रजिस्ट्रेशनसाठी तुम्हाला उद्योग आधार महत्वाचा असतं. आमची टीम तुम्हाला त्याच्यासाठी कॉल करते आणि ते उद्योग आधार आपण त्या प्रशिक्षणासाठी फ्री ऑफ कॉस्ट देतो काढून, त्याचे आम्ही तुमच्याकडून पैसे नाही घेत.
हम्म. हं.
आणि त्याची प्रोसेस अशी आहे, ते मी 2च मिनिटात सगळ्यांना क्लिअर करतो. श्रद्धा मॅडमनी विचारलं ते एक चांगलं झालं की आपल्याला आपण एक गव्हर्नमेंटचा प्रोजेक्ट आहे रॅम्प म्हणून, MSME मंत्रालयाचं, जे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर आहे, ठीक आहे. त्यांच्याकडून महिलांना व्यवसाय प्रशिक्षण दिलं जातं.
हं.
त्या प्रशिक्षणासाठी तीच महिला क्वालिफाईड होते जिच्याकडे उद्योग आधार नंबर आहे.
अच्छा.
हे सगळे नंबर आम्ही घेतो, 60 महिलांची बॅच करतो, ते नंबर आम्ही शासनाला पाठवतो आणि शासन मग आपल्याला शेड्यूल देतं आणि त्या दिवशी आपलं प्रशिक्षण कार्यशाळा एक दिवसाची होते. तर ही पण गोष्ट समजली असेल तर अजून कोणाला उद्योग आधार वगैरे काढायचे असतील, प्रशिक्षणाचा भाग व्हायचा असेल तर आमचे नंबर तुमच्याकडे आहेत, तुम्ही कॉल करू शकता. ठीक आहे, तर आपण इथं थांबायचं. श्रद्धा मॅडम, तुमचा डाऊट क्लिअर झाला?
हो सर, thank you.
Okay, चलो मग आपण इथं थांबायचं आता.
हां, thank you.
हॅलो. हॅलो.
हा बोला बोला.
सर, मी let माझ्या मुलीला घ्यायला गेल्यामुळे थोडं लेट झालं, तर मला काहीच कळलं नाही, तर मी काय करू आता? मी जस्ट इतके जॉईन झाले.
मॅडम या व्हिडिओची रेकॉर्डिंग मी ग्रुपला टाकेल किंवा तुम्ही इथं तुमचा Number repeat करा, मी तुम्हाला पर्सनली पाठवेल.
Okay.
तुमचा नंबर रिपीट करा, नंबर बोला.
Okay. Okay, 9175757567.
Okay, नाव सांगा.
सविता थेटे.
ओके, तुम्हाला व्हिडिओ मिळून जाईल.
आणि सर, ओके सर, जर बचत गटाव्यतिरिक्त जर लेडीज जॉईन झालं तर चालेल का?
हा बोला. कशासाठी, क्लाससाठी की त्या प्रशिक्षणासाठी?
हो, क्लाससाठी.
क्लास हा सर्वांसाठी ओपन आहे. This class is not for only बचत गट. This class are open for all student.
okay. Okay sir, मग जर मला नाव ऍड करायचे असेल त्याची प्रोसेस?
तुम्ही आम्हाला पाठवा, आम्ही त्यांना लिंक पाठवू. पण ग्रुप बनवायच्या आत पाठवा, नाही तर क्लास सुरू होत तर नाव नका पाठवू. आज संध्याकाळी 9 वाजेपर्यंत तुम्ही नावे पाठवा. माझा नंबर मी रिपीट करतो, 7083151957 या नंबरवर पाठवा.
ओके.
संध्याकाळी जे नाव येतील ते फायनल होतील.
एक मिनिट.
ओके,
70 सर, परत एकदा सांगा. 70
70831
831
51
51
957.
957.
Okay,
Hello.
Okay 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 sir.
Hello.
Hello.
हा बोला.
हॅलो.
हा सर, माझं नाव चेतना बैसाने, तुम्ही चेतन बैसाने वाचलं, मला ऐकू आलं.
हो हो, चुकी झाली. मी पहिल्या नंतर नेक्स्ट सेकंड याला मी केलं होतं correct.
Okay okay, sorry sorry sir.
हो ठीक आहे, चलो.
हॅलो.
हा बोला.
हॅलो.
हा बोला बोला, येतोय मला आवाज.
हा सर, दुपारी जर आपला मिस झाला क्लास आणि संध्याकाळी जॉईन केले चालेल का?
करू शकता, करू शकता. लिंक तर भेटणार आहे तुम्हाला दोन्ही क्लासचे. ते थोडा ते कन्फ्युजन नका ठेवू मग.